आणि बाबा रे बाबा ह्याचं न माझं लगीन लावा, बाबा रे बाबा ह्याचं न माझं लगीन लावा, ह्याचं न माझं लगीन. वराड मंडळी आली का सगळी?
आली आली.
आली का? सगळ्यांना अक्षिदा मिळाला का? जरी नाही मिळाला दगड कोणी मारू नका. आणखीन एक विशेष सूचना, आवर्जून तुम्हाला एक नम्रतेची सूचना, कुणाचे लग्न फुकट लावत जाऊ नये बरं का. आहेर केल्याशिवाय कोणी घरी जायचं नाही. ज्यांना आहेर करणार नाही त्याला जुलाब लागल्याशिवाय राहणार नाही. देवा पांडुरंगा बघून घे रे बाबा. हा, जेवणाची व्यवस्था आपल्या आपल्याच घरी केलेली आहे. हा, चला. आजची पंगत कुणाकडे होती? शंकर कांबळे. वा वा वा. हा ओके. जेवण हा आधीच झालंय त्याच्यामुळं पुन्हा काही टेन्शन घेऊ नका, जाताल रात्री तिकडे. असू द्या असू द्या. चला, लग्नाच्या अगोदर मी माझ्या मामाचा आणि आमच्या नवरदेवाच्या मामाचा मामा मी तुम्हाला थोडक्यात परिचय करून देते. या नवरदेवाचे मामा पुढे या. हे आमच्या नवरदेवाचे मामा. मामा कसं वाटतंय?
चांगलं वाटतं.
चांगलं वाटतंय. वा वा वा, thank you. असंच माझ्यावर ध्यान ठेव. हे माझे मामा, हे आमच्या नवरदेवाचे मामा, आणि हे माझे मामा, आणि हे आमच्या नवरदेवाचे मामा, आणि this is माझे मामा, this is माझ्या नवरदेवाचा मामा. कस काय ना असं ताबा नीट नीट ताबा असं टाईट. हा, हे आमच्या नवरदेवाचे मामा, हे आमच्या न त्याच्यात बोला की नवरदेवाचे मामा.
नवरदेवाचे मामा
हे सध्या हे सध्या ऑस्ट्रेलियाला असतात.
कुठे असतात? बर, ऑस्ट्रेलियाला.
तुम्ही यांच्या कपड्यावर जाऊ नका. हा मामांचा नाईटचा ड्रेस आहे. हा, पण सर्वात आधी मला एक सांगावं वाटतं की दोन्हीही मामा माझ्या लग्नाला उपस्थित आहात. दोन्हीही ल मामा माझ्या लग्नाला उपस्थित आहात, म्हणून तुम्हाला धनुर्वाद.
धन्यवाद धन्यवाद.
हा, हे आमच्या नवरदेवाचे मामा.
मामा.
हे सध्या ऑस्ट्रेलियाला एका मोठ्या शहरामध्ये मामांचा खूप मोठा बिझनेस आहे.
कुठे असतात? काय करतात? काय करतात? काय करतात?
ते सध्या सुरज्या सध्या ऑस्ट्रेलियाला एका मोठ्या शहरामध्ये सध्या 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 चपल्या सांधायचे काम करतात.
काय करतात? काय करतात? काय करतात? काय करतात? काय करतात? काय करतात?
मागे चला, चला मागे. हे माझे मामा. मामा तुमचे नाही लय घालवणार मी. त्याचं कारण कारण तुम्ही माझं मामा आहे. हे माझे मामा
कुठे असतात?
हे लंडनला असतात.
काय करतात?
का वाटत नाही का? हा, हे माझे मामा इतकं धंद्यावर बिझी असतात ना, मामांना मला कॉल करायला सुद्धा टाइम नसतो.
काय करतात?
हे सध्या लंडनला एका मोठ्या शहरामध्ये सध्या मामांचा खूप मोठा बिझनेस आहे.
काय करतात? काय करतात? काय करतात? काय करतात? काय करतात? कोणता आहे?
ते सध्या ऑस्ट्रेलियाला एका मोठ्या शहरामध्ये सध्या सध्या फुग्यावर केस ऐकतात.
काय करतात? काय करतात? काय करतात? काय करतात नेमकं? हा,
मावशी तुम्ही म्हणताल केसावर फुग, अजिबात नाही, फुग्यावर केस. वराड मंडळी आली का? सगळ्यांना अक्षदा मिळाला का? अन लग्नाला सुरुवात करायची का? करायची का सुरुवात? करायची का? शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान.
शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान. हो पडती बाबा डोईवरती सनई चौघडा गाली गाती, राम जानकी कृष्ण रुक्मिणी, राम जानकी कृष्ण रुक्मिणी, शोभे ही जोडी. सावधान शुभ मंगल सावधान, सावधान शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान. सौभाग्याची तू तर राणी, सौभाग्याची तू तर राणी, सीता सौभाग्यवती. रामचंद्र हे आले मंडपे, तुझ करण्या सौभाग्यवती. मिलन करण्या दोन जीवाचे, मिलन करण्या दोन जीवाचे, आले आत सावधान शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, सावधान शुभमंगल सावधान. भावाला दूर ठेवू नको ग, बहिणीला फरक मानू नको ग, आठवण ठेवतो या माहेरची, आठवण ठेवतो या माहेर. साजली जन्मोजन्मीची जोडी, हरी साजली जन्मोजन्मीची जोडी, साजली जन्मोजन्मीची जोडी. आईची छाया अंगावर ठेवतो, बापाची माया विसरू नको तू, उजवून ठेवतो या माहेरचे, आठवण ठेवतो या माहेर. साजली जन्मोजन्मीची जोडी, साजली जन्मोजन्मीची. नवऱ्याच्या आज्ञेत राहतो, सासू सासऱ्याच्या सेवेत राहतो, आठवण ठेवतो भावा बहिणीची. साजली जन्मोजन्मीची जोडी, साजली जन्मोजन्मीची जोडी.
परंपरेप्रमाणे लग्न सोहळा पार पडला. गुलू ए चला बस बस, नाही येत बी नाही आता तुमच्याकडे, बसा. ऐका, चला, ओके ओके, चला
शांत शांत.
चला, हा चला चला. परंपरेप्रमाणे लग्न सोहळा पार पडला. हा हार आहेत का? नसले तर असू द्या, चला जा द्या. हा चला नवरी, हा राहू द्या, नसले तर चला. हा आहेत का? मामाला लय काळजी नाही.